नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं वेडापिसाच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण खाण्यासाठी निवडलेलं ठिकाण आहे मुंबईमधील माटुंगा. माटुंगा हे साऊथ इंडियन पदार्थांसाठी प्रसिद्ध असं ठिकाण असून आज आपण या ठिकाणी वेगवेगळ्या साऊथ इंडियन पदार्थांचा आस्वाद घेणार आहोत.
माझ्या पाठीमागे आहे आनंद भवन आणि आनंद भवनमध्ये आता आपण साऊथ इंडियन ब्रेकफास्ट करणार आहोत. बघूया आतमध्ये आपण काय काय ऑथेंटिक साऊथ इंडियन फूड घेऊ शकतो. चला. हा, अच्छा अच्छा, तुमचा आज बर्थडे आहे का? हा. तर मित्रांनो, आपलं आनंद भवनमध्ये आपण ब्रेकफास्टसाठी तुम्ही बघाल तर 3 आयटम मागवलेत आपण. तर आता मला तर काय यातलं माहिती नाहीये, तर आपण इथले जे ओनर आहेत ना त्यांनाच विचारूया. आपलं नाव काय बोललात?
हरिदास नायक.
हरिदास, हरिदास नायक.
नायक.
तर काका, या ठिकाणी आम्ही 3 आयटम मागवलेत. इथे माझ्या समोर हा जो पहिला आयटम आहे हा कोणता आहे?
हे खोटा इडली म्हणतात.
कोणता?
खोटा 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 इडली.
खोटा इडली. अच्छा
हे फणसाच्या पानात शिजवलं जातं.
अच्छा, हे फणसाचं पान आहे त्याच्यामध्ये शिजवली आहे.
फणसाच्या पानात.
ओके.
याचा मुद्दा काय म्हणजे 15-20 वर्ष आधी आपण ट्रेनमध्ये ट्रॅव्हल करायच्या तेव्हा पॅन्ट्री नव्हता ट्रेनमध्ये.
हा हा, बरोबर.
तर हे इडली घेऊन जायचं, 2-2 दिवस खाऊ शकतो.
अच्छा, ओके, त्याच्यासाठी ही पद्धत
इडलीचा तसंच तसंच राहतो, आंबट होत नाही, कडक पण होत नाही.
चव तशी.
तो हा ओढा खालते खालपर्यंत खालपर्यंत ओढा असं. आता तो दोन.
अरे वा, म्हणजे ही उघडायची पण एक वेगळी पद्धत आहे
हा, आता पलटी मारा त्याला,
असं.
क्लीन येतो बघा, एकदम साफ.
ओके,
काढा बाहेर काढा ते, असं एकदम स्वच्छ निघालं.
बघा हे पान फणसाचं पान आहे.
फणसाचे पान आहे,
फणसाच्या पानामध्ये त्यांनी ही इडली स्टीम केली आहे पूर्णपणे. आणि ते सांगतात की म्हणजे प्रवास करायचा असेल तर त्यावेळेस ही इडली प्रवासामध्ये 2-2 3-3 दिवस राहू शकते खाण्यासाठी. तर सोबत त्यांनी चटणी दिली आहे आणि सांबार दिलाय आणि हे लोणचं, अच्छा, साऊथ इंडियन लोणचं.
लोणचं, साऊथ इंडियन लोणचं, कर्नाटक स्टाईल.
ओके,
हे याच्याबरोबर खाऊ शकतो किंवा चटणी सांबार बरोबर.
तर मी दोघांसोबत देखील ट्राय करणार आहे. हे पहिल्यांदा तुम्ही सॉफ्टनेस बघताय बघा, अतिशय एकदम सॉफ्ट आहे. हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट आहे. 3 भाग झालेत. तर पहिला भाग आपण त्यांनी सांगितल्याप्रमाणे लोणच्यासोबत खाऊन बघूया.
थोडंसं एक टिप्पा, हा बस.
त्याचा टेस्टच वेगळा आहे.
म्हणजे इडलीचा तो सॉफ्टनेस आणि तो थोडासा आंबटपणा आणि लोणच्याचा आंबटपणा यामुळे ते जे कॉम्बिनेशन आहे ना अफलातून झालंय. त्याच्याबरोबर आता आपण ना हे चटणीसोबत खाऊन बघूया. चटणी अतिशय घट्ट आहे. एकदम फ्रेश. आणि आता सांबार, सांबार देखील घट्ट आहे. सांबार एकदम आंबट.
आता ह्याच्याबरोबर बघा,
आता त्यांनी ना या ठिकाणी आपल्याला लोणी दिलंय, घरचं लोणी दिलंय आणि त्या लोण्यासोबत आपल्याला खायचं आहे.
लोणी, घरचं लोणी आहे. एक तुकडा घ्या, ह्याला लावा आणि इकडे पण लावा.
ओके, म्हणजे ही इडली, एक इडलीचा तुकडा, लोणी,
एक तुकडा घ्या, हा लोणीला लावा, तो तिकडे एक टिप्पा लावा बस.
एकच टिपका आपल्याला हे लावायचं आहे.
हा,
बघा हे कसं दिसतंय बघा, लोणी, इडली आणि लोणचं.
हे लहान मुलांना असं दिला ना एकदम पौष्टिक
म्हणजे खरं सांगायला गेलं तर मी कधी लोणी खाल्लं नाही. इडली सोबत लोणी आणि लोणचं, अप्रतिम टेस्ट, अप्रतिम टेस्ट.
घरगुती लोणी आहे ते.
म्हणजे साऊथ इंडियन पूर्णपणे घरगुती टेस्ट या ठिकाणी खायला. आता ह्या आयटमला आपण थोडंसं बाजूला सरकूया, सेकंड आयटम बघूया. हा, अच्छा, हा कर्नाटक आयटम आहे.
कर्नाटक आयटम आहे, कर्नाटक आणखी गोवा दोन्ही ठिकाणी भेटतोय.
अच्छा, म्हणजे गोवा आणि कर्नाटक या दोन बॉर्डर दोन्ही ठिकाणी मिळतो. याला काय बोलतात?
पिठामध्ये केळा टाकून केलाय,
अच्छा, पिठामध्ये केळं टाकून केलं.
केळा टाकून खाऊन बघा,
ओके, हे बघा बन. हा, मी ज्यावेळेस गोव्यात गेलेलो तेव्हा मी बन खाल्लेला तो. पहिलं मी असंच खाऊन बघतो, कारण मला कोणता आयटम पहिला असाच खायची सवय आहे.
बरोबर आहे. त्याचा टेस्ट करा.
टेस्ट करूया. गोड आणि एकदम सॉफ्ट, आणि हा जो वरचा भाग आहे ना तो हलकासा क्रिस्पी लागतो. सो असे तीन कॉम्बिनेशन्स मध्ये हे बन्स आहे. त्याला काय बोलतात?
हे डोसा उडुंद डोसा मुंबईमध्ये साधारण मला वाटतं कुठे मिळणार नाही.
उडुंद डोसा. हे तुमच्या इथेच मिळतं. म्हणजे ते सांगतायत की हा डोसा.
माझ्या वडिलांनी सुरुवात केलंय आणि हे उडदाचं आहे, याच्यात तांदूळ नाही.
अच्छा,
नुसतं डोसा खाऊन बघा,
असाच बाईट घेऊ हाताने.
नुसतं डोसा.
हो हो, पूर्णपणे घट्ट आहे.
आणि खात्यावेळी तोंड बंद करून, म्हणजे ते स्वाद तोंडात फिरायला पाहिजे.
उडदाचे स्वाद तोंडात कसं येतो बघा.
खरंच म्हणजे खालून वर पूर्ण तो क्रंचीनेस, आतमध्ये सॉफ्ट आणि वरती जो मसाला लावलाय ना तो पूर्णपणे तोंडामध्ये पूर्णपणे असा फिरतोय.
आता लोणी बरोबर बघा, याला चटणी सांबार लागत नाही, नुसतं ह्याच्याबरोबर किंवा जास्त म्हणजे चटणी बरोबर.
ओके, अच्छा,
सांबार वेगळं घ्यायचं, ह्याच्यात लावलं की डोसाचं टेस्ट गेलं.
मजा गेली. म्हणजे हा आयटम फक्त आणि फक्त लोण्यासोबत खाऊन बघ,
लोणी आणखी किंवा चटणी, सेकंड ऑप्शन चटणी, सांबार नाही.
पण लोण्यासोबत खाऊन बघूया. अक्षरशः म्हणजे ना एवढी एवढी मजा ना, म्हणजे जो फूडी असेल ना त्यालाच खरी ही टेस्ट कळू शकते, अदरवाईज नाही कळू शकणार. जिभेवरती पडल्या पडल्या लोण्याचा जो जो स्वाद आहे ना तो स्वाद आणि डोशाचा जो क्रंचीनेस अफलातून आहे, अफलातून.
आता इकडेच खायला हे, आता इकडेच यायचं खायला आणि
आता चटणीसोबत खाऊन बघूया. माझ्या बाजूला आजी बसल्यात ना, त्या बोलतात की डोसा खायला यायचा, साउथ इंडियन फूड खायला यायचं तर इथेच यायचं, दुसरं कुठे खायचं नाही.
आणि कोण
<laughs>
ते कुठून येतं विचारा त्यांना.
यायचं इकडेच यायचं.
हा, त्या विक्रोळीवरून इथे स्पेशली खायला आल्यात. म्हणजे विचार करा की साउथ इंडियन ऑथेंटिक फूड तुम्हाला कुठे खायचं आणि कुठे नाही खायचं मुंबईमध्ये ते. आता मला ना हे सगळं खाऊन झाल्याच्या नंतर मला कॉफी टेस्ट करायची, because मी चहा पित नाही, कॉफी लवर आहे.
मस्त आहे.
सो एकदा कॉफी आपण,
माझ्यासारखा मी कॉफी पिते.
तुम्ही पण कॉफी घेता, अरे वा, काय
असं केल्यामुळे त्याच्या फ्लेवर
फ्लेवर येतो त्याच्यामध्ये, फ्लेवर येतो. आणि आता आपण कॉफी
कसं आहे ना, गेलं ना खराब होत नाही, फ्रीज मध्ये ठेव आणि दुसऱ्या दिवशी गरम कर.
स्ट्रॉंग, जी स्ट्रॉंग कॉफी बोलतो ना आपण ती आहे. ही कॉफी तुम्ही जी बनवता ती तुमची,
आपला फॉर्म्युला वेगळा आहे. वडिलांनी 60-70 वर्ष आधी यांनी स्वतः रिसर्च करून फॉर्म्युला तयार करून दिला आहे. आपला जे फॉर्म्युला बाहेर कुठे भेटत नाही, आपल्याकरता तो कॉफीचा
हा म्हणजे <laughs> मी 3 आयटम खाल्ले आणि कॉफी पिल्याच्या नंतर काकांसोबत बोलता बोलता मला अचानक ढेकर आला, म्हणजे मी खाल्लेलं सगळं डायजेस्ट झालं. म्हणजे ते इथे आपल्याला रिझल्ट मिळालाय.
डायजेस्टर नाही ते, हे डेकर जे आहे तृप्तपणा आहे.
तृप्त तृप्त बोलू शकतो, म्हणजे खाऊन तृप्त झालो, तृप्त झाल्यासारखं झालं,
हा डायजेशन तुम्ही खाल्ला ना तर काय डायजेस्ट होणार? मला आत्माला तृप्त झाला ते डेकर आहे.
तृप्त झाला तो ढेकर आहे.
आता दुसरा डेकर खाल्ल्यावर येणार.
तर मित्रांनो, आपण 3 आयटम तर खाल्लेले आणि काकांनी आम्हाला एवढा आग्रह केला आहे की ते बोलले की ना आमचा एक असा मेनू आहे की जो तुम्ही खाल्लात ना तर अजून तृप्त व्हाल तुम्ही. तर त्यांनी या ठिकाणी आपल्याला एक त्यांचा मेनू दिला आहे. आता हा मी स्वतः रिव्ह्यू न करता काकांनाच विचारतो, काका हा कोणता आयटम आहे?
ह्याला बेंडे डोसा म्हणतात.
ओके
हे हल्लीच सगळ्या मुंबईमध्ये सुरुवात झालं आहे.
ओके ओके,
पण माझ्या मुलगानी तो बेळगाव, धारवाड, दावणगिरी म्हणून आहे, तिकडे गेला होता.
हां हां,
तिकडे गेल्यावर त्यांनी हे डोसा खाल्ल्यावर त्याला वाटलं की आपण पण सुरुवात करायला पाहिजे.
अच्छा,
पण सांगितल्याप्रमाणे त्या साईडला सगळं लाकडाचा चुल्हा असतो. नक्की तुम्हाला अनुभव असणार, लाकडाच्या चुल्हाचा स्वादच वेगळा असतो. तुम्ही काही करा, नुसतं गंजी केलं तरी तुला स्वाद येतो.
बरोबर, स्वाद येतो,
तसं हे डोसा आपण इकडे सुरुवात केला आहे आणि इकडे केल्यानंतर बाकी ठिकाणी सुरुवात झाला आहे.
सुरुवात,
आता हे तुम्ही खाऊन बघायला हरकत नाही. असा डोसा साधारण कुठे भेटणार नाही, पेंडे डोसा म्हणून.
अच्छा. तर त्यांनी
हे मधी पातळ असतो, साईडला थोडं जाड असतो.
बरोबर. तर तुम्ही बघाल 2 भाग केले त्याचे. हा बघा, असा काहीसा दिसतोय आपल्याला डोसा. हा म्हणजे वन साईड आपण हे करता पूर्णपणे. तर वरती त्यांनी नेहमीप्रमाणे त्यांची खासियत लोणी लोणी त्यांनी पूर्णपणे टाकलेलं आहे.
लोणी लोणी
से बघा, पहिल्यांदा असाच खाऊन बघूया. वरती क्रंचीनेस, आतमध्ये सॉफ्ट आणि लोणी, सुपर्ब. आता मगाशी जी आपण चटणी खाल्ली त्याच्यापेक्षा ही वेगळी चटणी आहे.
हे वेगळं आहे.
ही कशाची चटणी आहे?
लसूण, याला लसूण टाकलेला असतो, लसूण चटणी.
अच्छा, ही लसूण.
काय काय डोसाला अमुक चटणी लागतो.
अच्छा, मग ही स्पेशली या बेने डोसासाठीची लसूण चटणी आहे.
हो,
तर ती देखील बघाल ना किती घट्ट चटणी आहे बघा. म्हणजे ह्यांचे मी कोणतेही आयटम असे तोंडात टाकल्या टाकल्या जिभेवर पडले ना लगेच चव येते पटकन. तुम्हाला लगेच असं असं झालं पाहिजे, हु what, काय आहे, एवढी ऑथेंटिक टेस्ट इथे आपल्याला खायला मिळते. जर कधी आलात माटुंग्यामध्ये साऊथ इंडियन खायचं असेल मुंबईमध्ये तर इथेच यायचं आहे तुम्हाला. तर आता भरभर वगैरे संपवतो. धन्यवाद काका, आपण खूप चांगल्या पद्धतीने आमचं मन तृप्त केलं तुमच्या भाषेमध्ये.
thank you,
सो धन्यवाद.
thank you.
तर मित्रांनो, मगाचपासून मी बरंच काही खाल्लं कॅमेऱ्यासमोर आणि मी बराच रिव्ह्यू दिला, पण कॅमेऱ्याच्या मागे ना सर्वेश आहे. सो आता त्याला आपण थोडक्यात विचारूया इथे त्याला कसं वाटलंय ते.
परफेक्ट. जेवढे पण आता आपण फूड आयटम खाल्लेत ना, एक नंबर. म्हणजे एक नंबरच्या वरती जर रँक असेल ना तर या सगळ्या फूड आयटमना देऊ लागा. शूट करत होतो मी, हा खात होतो, पण माझ्या तोंडात पाणी येत होतं.
<laughs>
ही बेस्ट गोष्ट होती या सगळ्या फूड आयटमची. म्हणजे जे पण आम्ही खाल्लंय ना त्याच्यामध्ये दुसऱ्यांना सांगितलं प्रत्येक पदार्थाची टेस्ट जिभेवरती फिरत होती आणि एकदम एक्झॅक्ट अशी टेस्ट पाहिजे.
एक्झॅक्टली.
साऊथ इंडियन जो नाव आहे ना, जो ब्रँड आहे साऊथ इंडियन फूड, एक्झॅक्टली हा जस्टिफाय करतोय पूर्णच्या पूर्ण. पूर्ण जेवढे आयटम खाल्लेत ना सगळे, चटणीपासून डोस्यापर्यंत जे आपण आम्ही इडली जे खाल्लंय ना ते वर्थ it होतं.
फूडला करेक्ट. हां
पैसे किती पण असे प्राईस आम्ही बघितले नाही, पण प्राइजेपेक्षा जास्त त्याची किंमत आहे.
हां.
तर मित्र हो, कसा होता आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.